फाकड्या पाणी आणणार म्हणतोय, फाकड्या झोपलेल्या अवस्थेत आहे की 15 वर्षामध्ये तुम्ही निष्क्रिय राहिला.
15 वर्ष पाणी आणू म्हणणारा फकड्या अजून झोपलेलाच आहे का? prabhakr deshmukh यांची टीका. मायणी मेडिकल कॉलेजमधील कोविड घोटाळ्याबाबत आमदारांनी खुलासा करावा. खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे खासदार झाल्यानंतर 2च महिन्यात जनतेची दुःख कळाली. 15 वर्षात या फकड्या म्हणवणाऱ्या आमदाराला जनतेची दुःख का कळाली नाहीत? prabhakr deshmukh यांची आमदार जयकुमार गोरेंवर सडकून टीका. 15 वर्ष पाणी आणू म्हणणारा फकड्या अजून झोपलेलाच आहे, असे म्हणत prabhakr deshmukh यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर नाव न घेता टीका केली. दहिवडीत झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आमदार गोरेंच्या पाण्याच्या राजकारणावर भाष्य करत त्यांनी मायणी मेडिकल कॉलेजमधील कोविड घोटाळ्याबाबत खुलासा करण्याचा देखील सल्ला दिला. यावेळी prabhakr deshmukh काय म्हणाले ते पाहूया.
फाकड्या पाणी आणणार म्हणतोय, फाकड्या पाणी आणणार म्हणतोय,
फाकड्या पाणी आणणार म्हणतोय.
फाकड्या 15 वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे. जर पाणी आणायचं असतं तर फाकड्यांनी जे कठापूरचं पाणी 15 वर्षात माण नदीला सोडलं असतं, पण ते सोडलेलं नाही. मुख्य मुद्दा आहे की 15 वर्षामध्ये तुम्ही निष्क्रिय राहिला, निष्क्रिय राहिला, निष्क्रिय राहिला म्हणून केवळ 1/3 पाणी आपण वापरू शकलो आणि त्यामुळं दुष्काळाचं दुःख आपल्या माथीवरती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून खासदारांना हे 2 महिन्यामध्ये कळालं, ते 15 वर्षामध्ये आमदारांना कळालं नाही, हे मान आणि खटावचं दुर्दैव आहे. नाही, खरं तर 2019 मध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला बिजवडीला आमदार महोदयांनी जाहीर केलं होतं, पुढच्या 6 महिन्यात जर पाणी इकडे आलं नाही तर राजीनामा देईन. तो प्रत्यक्ष पाणी 6 महिन्यात सोडा, ते 5 वर्ष आलेलं नाही आणि आता ते पुढच्या 5 वर्षात ते पाणी या सर्व भागात फिरेल अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. हे माण तालुक्याचं दुर्दैव आहे. दीपक देशमुख यांनी गंभीर आरोप केलेला आहे. एखाद्या लोकप्रतिनिधी अशा प्रकारे गंभीर आरोप होणं, हायकोर्टात जाणं, ते प्रकरण 200 लोकांच्या वरती मयत झाल्यानंतर ते सरकारचे पैसे घेतले असं म्हणणं अतिशय गंभीर आहे. याच्याबद्दल खुलासा करण्याची आवश्यकता आहे. याच्याबद्दल खुलासा न करता पाण्याबद्दल जे खासदार बोललेले आहेत की या योजनेला चालना द्यावी यासाठी टीका करण्यामध्ये त्यांनी वेळ घालवू नये असं माझं मत आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.